आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
दुर्वा तिच्या खोलीत गेली आणि थोड्याच वेळात पुन्हा बाहेर आली. आता ती ड्रेस बदलून साडी नेसून आली होती. बाकी लोक त्यांच्या कामात बिझी असल्यामुळे कोणाचंच तिच्याकडे लक्ष नव्हतं. ती साडी सावरत पायऱ्या चढून वर आली. तिने साडी थोडी खालीच नेसली होती, त्यामुळे तिच्या पोटावर असलेला तीळ आता एकदम उठून दिसत होता. तुम्हाला काय वाटलं जीत, तुम्ही असं वेश बदलून याल आणि मी तुम्हाला ओळखणार नाही? तुम्ही भलेही डोळ्यात लेन्स टाकू शकता, पण तुमच्या डोळ्यात माझ्याविषयी असलेलं प्रेम नाही लपवू शकत. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत स्वतःशीच म्हणाली. खरं तर त्याला बघताच तिला खूप आनंद झाला होता, पण तिचाही इगो आड येत होता, कारण तो पहिल्यांदा तिच्यावर इतकं ओरडला होता. त्यामुळे आपणही माघार घ्यायची नाही हे तर तिने ठरवलं होतं. पण आता तो आलाच आहे तर त्याला ती इतकं सहजासहजी कसं सोडणार होती? त्यामुळे त्याला त्रास द्यायची तिने एक नवीन युक्ती शोधून काढली.
कसं लावू आता हे?
तो पसरवलेल्या लाइटिंग्सकडे बघत म्हणाला. काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? ती पाठीमागून म्हणाली. तिचा आवाज ऐकून तो पाठी फिरला, पण मागे फिरताच त्याची नजर जेव्हा तिच्यावर पडली तसा त्याने एक आवंढा गिळला. ब्लॅक कलरची साडी तिच्या गोऱ्या अंगावर उठून दिसत होती. त्यात ती तिथल्याच कठड्याला तिरपी टेकून उभी होती, त्यामुळे एका बाजूने दिसणारं तिचं सपाट पोट बघून त्याच्या मनाची चलबिचल सुरू झाली. शिवाय सवयीप्रमाणे त्याची नजर तिच्या पोटावर असलेल्या तिळावर जाऊन स्थिरावली, जे तिच्या नजरेतून सुटलं नाही.
आता ही एंजल माझी तपस्या भंग करणार. कंट्रोल सत्या, कंट्रोल. बघू नकोस तिच्याकडे.
तो लगेचच तिच्यावरची नजर दुसरीकडे फिरवत म्हणाला.
मी विचारलं, काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
तो खाली सरकलेला मास्क पुन्हा वर सरकवत म्हणाला. ओके, मी सांगते तुम्हाला हे कुठे लावायचं, तसं लावा तुम्ही. असं म्हणत तिने पदर एका बाजूला घेऊन कमरेत खोचला. तसं त्याच्या हृदयाची धडधड वाढली, कारण आधी जे पोट पदराआड लपलं होतं ते आता त्याला स्पष्ट दिसत होतं.
सत्या, सध्याच्या स्थितीत हे पोट आणि त्यावर असलेला तीळ दोन्ही पण तुझ्यासाठी घातक आहे. नजर हटी दुर्घटना घटी.
तो स्वतःलाच धमकी वजा सूचना देत म्हणाला. त्याचं लक्ष नाहीये हे बघून तिने त्याच्या हातातून माळ ओढून घेतली, पण हे करताना तिच्या हाताचा स्पर्श त्याच्या हाताला झाला. तसं त्याने लगेच हात मागे खेचून घेतला.
काय दिवस आलेत माझ्यावर. स्वतःच्याच बायकोला दुसऱ्याची बायको असल्यासारखं ट्रीट करावं लागतंय.
तो मनातच म्हणाला. हे बघा, या इथे एखादा खिळा ठोका आणि इथून ते त्या टोकापर्यंत ही माळ अशीच खाली सोडा. ती थोडी खाली झुकत म्हणाली. पण ती खाली झुकताच पुन्हा एकदा त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं आणि त्याने पुन्हा आवंढा गिळला.
ही दिवसाढवळ्या मला सिड्यूस करते.
तो तिच्याकडे बघत मनातच म्हणाला. पण यावेळी तिने काहीही जाणून बुजून केलं नव्हतं. पण जशी तिने त्याची नजर फॉलो केली तसं तिने लगेच पदर व्यवस्थित करून घेतला. तिच्या या कृतीने त्याला पण वरमल्यासारखं झालं, कारण तिच्या दृष्टीने तो एक अनोळखी पुरुष होता आणि आपण अशा नजरेने तिच्याकडे पाहतोय याची जाणीव होताच त्याने लगेच नजर फिरवली. आई ग, किती सभ्य आहे माझा नवरा. स्वतःच्याच बायकोला अशा नजरेने बघतोय जशी काय दुसऱ्याची आहे. ती त्याच्या अर्धवट दिसणाऱ्या चेहऱ्याकडे बघून मनातच हसत म्हणाली.
ठीक आहे मॅडम, मी करतो सगळं. तुम्ही आता खाली जाऊ शकता.
तो तिच्या हातातली माळ पुन्हा घेत म्हणाला.
नाही, तुम्ही करा तुमचं काम, मी इथेच थांबून तुम्हाला ऑब्झर्व करते. बाबांनी मला तुमच्याकडून सगळं काम व्यवस्थित करून घ्यायला सांगितलंय.
या म्हाताऱ्याच्या तर नको तिथे त्याच्यातला डिटेक्टिव्ह जागा होतो. आता ही इथे माझ्या डोक्यावर उभी राहिल्यावर कसा जाणार मी बाहेर?
तो मनातच म्हणाला.
फक्त या दोन माळीच तर लावायच्यात, यात ऑब्झर्व करण्यासारखं काय? माझं काम झालं की हवं तर मी बोलवेन तुम्हाला.
मला वाटतं घर आमचं आहे, त्यामुळे आम्ही हवं तिथे उभं राहू शकतो, नाही का?
आडमुठ्या बापाची आडमुठी पोरगी. मी काही सांगितलं आणि हिने ते लगेच ऐकलं, असं तर या जन्मात कधीच शक्य होणार नाही.
तो पुन्हा मनात बडबडला.
ठीक आहे.
तो सुस्कारा सोडत म्हणाला. लगेच त्याने 2-3 खिळे हातात घेतले आणि कठड्याच्या दोन्ही बाजूला आणि काही मध्यभागी ठोकले. मध्ये मध्ये तो तिच्याकडे बघायचा, तर ती मात्र नजर न हटवता एक टक त्याच्याकडे बघत होती. नजरानजर होताच तो लगेच नजर बाजूला फिरवायचा. आपण किती मन लावून काम करतोय असं तिला दाखवायचा प्रयत्न करायचा, पण ती मात्र त्याचं हे रूप एन्जॉय करत होती. ओ जीत, किती क्यूट आहात तुम्ही. तुमच्या जागी दुसरा कोणी असताना तर त्याने माझ्यासोबत किती फ्लर्ट केलं असतं, पण तुम्ही तर जीत आहात, ते पण या एंजलचे. I just love you, ती मनातच म्हणाली. पण जसं ती love you बोलली तसं काम करणारे त्याचे हात जागेवर थांबले.
काही म्हणालात का तुम्ही?
काही ऐकलत का तुम्ही?
नाही नाही, काही नाही.
असं म्हणत तो पुन्हा त्याचं काम करू लागला. ती मात्र त्याचा गडबडलेला चेहरा बघून मनातच हसत होती. नंतर मात्र त्याने तिच्याकडे पाहिलंच नाही, तो चुपचाप त्याचं काम करू लागला. काम करताना त्याच्या शर्टच्या बाह्यांमधून दिसणारे त्याचे ते फुगलेले बायसेप्स, वरच्या उघड्या बटनातून दिसणारी त्याची ती भारदस्त छाती, सगळं बघून ती पुन्हा एकदा त्याच्याकडे आकर्षित होत होती.
जीत, मला वाटतं तुम्ही खूप थकला आहात. मी माझ्यासाठी चहा करायला जाते. तुम्ही काय घेणार?
एंजल, माझ्यासाठी ब्लॅक कॉफी प्लीज.
तो सवयीप्रमाणे बोलून गेला, पण वाक्य पूर्ण होताच त्याचे हात जागेवर थांबले. त्याने मागे वळून तिच्याकडे पाहिलं तर ती त्याच्याच पाठीमागे उभी होती आणि हाताची घडी घालून दोन्ही भुवया उंचावत त्याच्याकडे बघून गालातल्या गालात हसत होती. इकडे तारा ऑफिसमध्ये पोहोचली. खरं तर घरातून निघाल्यावर ती पहिला शिवाला भेटायला जाणार होती, पण गेट बाहेर येताच जेव्हा अजयचे दोन कॉन्स्टेबल तिला दिसले तसा तिने तिचा विचार बदलला आणि चुपचाप ऑफिसला निघून आली. तिने घड्याळात पाहिलं तर अजून त्याच्या येण्याची वेळ नव्हती झाली. तिची पर्स घेऊन ती त्याच्या कॅबिनमध्ये आली. त्याच्यासाठी त्याने कोणतीही पर्सनल सेक्रेटरी अपॉइंट केली नव्हती. नवीन प्रोजेक्टचं सगळं काम तीच बघत होती, त्यामुळे त्याच्या पर्सनल असिस्टंटचा रोल पण तिलाच निभवावा लागत होता. आधी ज्या गोष्टीने ती चिडत होती आज त्याच गोष्टीचा तिला आनंद होत होता. त्याचा टेबल व्यवस्थित करून तिने पर्समधून त्याच्यासाठी आणलेलं रेड रोज आणि गुड मॉर्निंग कार्ड बाहेर काढलं आणि त्याला दिसेल अशा पद्धतीने सेंटरला ठेवून ती निघून गेली. बरंचसं काम पेंडिंग असल्यामुळे ती लगेच तिच्या कामाला लागली. इकडे तो बरोबर वेळेत ऑफिसला आला होता. आज तर 10 मिनिटं आधीच आला होता आणि त्याचं कारण तारा होती. त्याला पण तिला बघायची आस लागली होती. तो त्याच्या केबिनमध्ये आला. केबिनमध्ये येताच त्याला खूप फ्रेश वाटलं. कोणीतरी थोड्या वेळापूर्वीच रूम फ्रेशनर मारून गेलंय हे त्याला जाणवलं. त्याने हातातली बॅग बाजूच्या सोफ्यावर टाकली आणि तो त्याच्या जागेवर जाऊन बसला. पण खुर्चीत बसताच त्याचं लक्ष समोरच्या कार्ड आणि फुलाकडे गेलं. तसं त्याचे ओठ किंचित रुंदावले. हे काम कोणाचं आहे हे कळायला त्याला फार वेळ लागला नाही.
Good morning Shiv. त्या कार्डवरचे शब्द बघून तो गालात हसला. त्याने ते गुलाब हातात घेतलं आणि पाकळ्यांवर ओठ टेकवत तो पुन्हा गालात हसला.
Good morning Mrs Patil,
तो त्या फुलाकडे बघत स्वतःशीच म्हणाला. पण त्या फुलाकडे बघताच त्याला काहीतरी क्लिक झालं. तसं त्याने लगेच ते परत टेबलवर ठेवलं.
शिवा, तू ना एक नंबरचा डफर आहेस. अरे पोरीने स्वतःहून पुढाकार घेतला आणि तुला गुलाबाचं फूल दिलं, गुड मॉर्निंग कार्ड दिलं, आणि तू काय केलं तिच्यासाठी? तर काहीच नाही. अरे तुला पण तिच्यासाठी काहीतरी करायला हवं ना. आता तर ती होणारी मिसेस पाटील आहे, मग तशी स्पेशल ट्रीटमेंट तिला मिळायला हवी की नको?
तो मनातच विचार करत म्हणाला आणि त्याने लगेचच त्याचा मोबाईल काढून कोणाला तरी फोन लावला.
चला, हे काम तर झालं. आता एक काम करतो, तिला गुड मॉर्निंग मेसेज सेंड करतो.
असं म्हणत त्याने व्हॉट्सअप ओपन केलं आणि गुड मॉर्निंग मेसेज टाईप केला.
नाही नाही, फक्त गुड मॉर्निंग चांगलं नाही वाटणार, एखादी शायरी पाठवू का?
असं म्हणत त्याने यावेळी मनात आलेली शायरी टाईप केली. फूल है गुलाब का, चमेली का मत समझना. फूल है गुलाब का, चमेली का मत समझना. आशिक हो तुम्हारा, अपने सहेली का मत समझना. त्याने शायरी टाईप केली, पण शेवटचा शब्द लिहून तो तिथेच थांबला.
शिवा, जर ही अशी पानसट शायरी तू तिला पाठवलीस ना तर इथे केबिनमध्ये येऊन ती तुझा थोबाड फोडेल. काय उपयोग आहे एवढा अनुभव गाठीशी असल्याचा? साधी एक रोमॅन्टिक शायरी लिहिता येत नाही तुला. शे.
तो वैतागून परत ती शायरी डिलीट करत म्हणाला, सफेद ड्रेस पहन के जब तुम लाल बिंदी लगाती हो तो माँ कसम एम्बुलेंस लगती हो. सफेद ड्रेस पहन के जब तुम लाल बिंदी लगाती हो तो माँ कसम एम्बुलेंस लगती हो. एम्बुलेंस तो घायल लोगों को लेकर जाती है, एम्बुलेंस तो घायल लोगों को लेकर जाती है, तुम तो हमें ही घायल कर जाती हो. त्याने दुसरी शायरी लिहिली.
शिवा, अरे ही शायरी तू तुझ्या गर्लफ्रेंड नंबर 27 ला पाठवली होती तेव्हा काय झालं होतं आठवतंय ना? भर क्लब मध्ये ब्रेकअप करून गेली होती ती तुझ्या बरोबर. तुला या अशा पानसट शायऱ्या सुचतात तरी कशा? चांगलं काहीतरी आठव ना.
तुम खुद पे इतराती बहुत हो, दिल को लुभाती बहुत हो. तुम खुद पे इतराती बहुत हो, दिल को लुभाती बहुत हो. सोचता हूँ कि तुम्हें डिनर पे ले जाऊं, सोचता हूँ कि तुम्हें डिनर पे ले जाऊं, पर क्या करूं, तुम खाती बहुत हो.
शिवा, तुला स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घ्यायची खूप हौस आहे वाटतं.
त्याने स्वतःलाच प्रश्न विचारला आणि ती शायरी पण डिलीट केली. तेरे प्यार का मैंने उम्र भर इंतजार किया, तेरे प्यार का मैंने उम्र भर इंतजार किया, और इसी इंतजार में ना जाने कितनों से प्यार किया.
शिवा, अरे काय चाललंय तुझं? तिने या शायऱ्या जर वाचल्या ना तर लग्न करणं सोड, ती परत तुझं थोबाड पण बघणार नाही.
शेवटी त्याला जेव्हा हे जमलं नाही तेव्हा त्याने शायरीचा नादच सोडला आणि मोबाईल बाजूला ठेवून दिला. तो डोक्याला हात लावून बसला होता. तितक्यात दारावर नॉक झालं. तसं त्याने नजर वर करून समोर पाहिलं तर तारा दारात उभी होती. May I come in sir? ती प्रसन्न चेहऱ्याने म्हणाली. त्याने फक्त हुंकार भरला. तशी ती आत गेली. सर, तुम्ही आज एक मीटिंग घेणार होतात, त्याबद्दल आठवण करून द्यायला आली आहे. किती वाजताचा टायमिंग फिक्स करू? म्हणजे मला तसं बाकी सगळ्यांना सांगायला. तिने प्रोफेशनली विचारलं, पण तो मात्र तिला बघण्यात व्यस्त होता. आज तिने एक स्किन फिट नेव्ही ब्लू कलरचा टॉप घातला होता आणि त्यावर ब्लॅक जीन्स, ज्यातून तिच्या शरीराची वळणदार आकृती स्पष्ट दिसून येत होती.
सेक्सी.
तो तोंडातल्या तोंडातच पुटपुटला. काय म्हणालात?
I mean Pepsi. आपल्या कॅन्टीनमध्ये पेप्सी कोकोकोला काही मिळतं की नाही?
तो डायरेक्ट शब्द फिरवत म्हणाला. तशी ती गोंधळलेल्या चेहऱ्याने त्याच्याकडेच पाहू लागली, कारण तिने काहीतरी वेगळं विचारलं होतं आणि तो काहीतरी वेगळं बोलत होता. हो.
मिळतं का? अरे वा, छानच की. Pepsi, Coca Cola, Limca, vodka सगळं मिळायलाच पाहिजे. छानच की. आपल्या कॅन्टीनमध्ये सगळं मिळतं. वा वा.
सर, लिमकापर्यंत ठीक आहे, वोडका नाही मिळत. कॅन्टीन आहे ते, बिअर बार नाही.
हा, कॅन्टीन आहे नाही का? बरोबर. कॅन्टीनमध्ये कशाला वोडका मिळेल? वोडका तर बिअर बारमध्ये मिळेल.
तुमची तब्येत तर ठीक आहे ना?
हो, मी ठीक आहे. मला काय होणार आहे?
बर, तुम्हाला हे कार्ड आणि फूल आवडलं?
हो, आवडलं. छान आहे.
Shiv, relax. I know असं एका दिवसात आपलं रिलेशन बदलल्यामुळे तुम्हाला थोडं वेगळं वाटतंय, पण यात इतकं घाबरण्यासारखं काही नाहीये. Okay, just relax. ती त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. तसं त्याने इतका वेळ दाबून धरलेला श्वास मोकळा सोडला. त्याने तिचा तोच हात पकडला आणि तिला स्वतःच्या मांडीवर बसवलं. तिच्या भोवती दोन्ही हात गुंफले. त्याच्या या कृतीने ती थोडी भांबावली होती, कारण ती प्रोफेशनली विचार करणाऱ्यातली होती. पण सध्याची त्याची अवस्था समजून घेत तिने जास्त रिॲक्ट केलं नाही. शांतपणे त्याच्या मांडीवर बसून राहिली.
मला तुला काहीतरी सांगायचंय.
काय?
तू मला समजून घेशील की नाही माहीत नाही, पण तरी सुद्धा मला तुला हे सांगावंसं वाटतंय. तू माझ्या आयुष्यात येणारी पहिली मुलगी नाहीयेस. लहानपणापासूनच मी आमच्या घरातला एक वात्रट मुलगा आहे. वात्रट म्हणण्यापेक्षा मी जरा चंचल आहे. माझं मन कधीच थाऱ्यावर नसतं. मी माझ्या दोन्ही भावांपेक्षा खूप वेगळा आहे. ते दोघेही वन वुमेन मॅन आहेत, पण मी असा नाहीये. म्हणजे आत्तापर्यंत तरी असा नव्हतो. पण हेही तितकंच खरं आहे की माझ्या पास्टमध्ये जितकेही रिलेशन्स होते त्यातलं एकही सिरियस नव्हतं. त्यांना पैसे हवे होते आणि मला मन वळवण्यासाठी टाइमपास.
बट खरंच सांगतो, जाणून बुजून मी कधीच कोणाचं मन मोडलं नाही आणि माझी लिमिट सुद्धा क्रॉस केली नाही. आता आपण आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात करणार आहोत, त्यामुळे हे सगळं तुला माहीत असणं गरजेचं आहे. नाहीतर भविष्यात माझी एखादी गर्लफ्रेंड भेटली अचानक आणि अजाणतेपणी जर ती माझ्या गळ्यात पडली तर तू तिथेच माझे दात पाडशील. त्यापेक्षा आधीच तुला याबद्दल कल्पना दिलेली चांगली आहे असं मला वाटलं.
तो तिच्या भोवती हातांचा विळखा घालून सगळं सांगत होता आणि ती भारावल्यासारखी त्याच्या निरागस चेहऱ्याकडे बघत होती. खरं तर हे सगळं सत्यजितने तिला ती कोल्हापूरला यायच्या आधी सांगितलं होतं, पण ज्या पद्धतीने तो सगळं प्रामाणिकपणे सांगत होता ते तिला जास्त भावलं होतं. त्याचं सगळं सांगून झालं तसं त्याने मान वर करून तिच्याकडे पाहिलं.
काय झालं, अशी का बघतेस?
I love you असं म्हणत ती थोडी खाली झोपली आणि त्याच्या ओठांवर हलकेच ओठ टेकवत ती बाजूला झाली.